मित्रांनो, आज हा परत एकदा सुरू झाला आहे व्लॉग. माहीत नाही कुठला पार्ट आहे, तरी सुरू करतोय. आणि आज चालू आहे महाकालेश्वर, महाकाल, सॉरी, महाकालच्या दर्शनला. तर आज खूप सकाळ सकाळ उठायचं तरी सर्व कोणी उठलेलं आहे. आता तुम्हाला मंदिर दाखवतो, मंदिर दाखवतो तुम्हाला नाही राजा. हे वालं मंदिर आहे, इथे जायचं आहे आज, तर पोचू आज इथे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे दर्शनाला आणि खूप थंडी आहे सकाळ सकाळ. तुम्ही बघू शकता, बघू शकता काय मी फील करतोय, तुम्ही बघाल कसं थंडी. पण आता चाललो आहे, गर्दी खूप आहे एवढ्या सकाळ सकाळ पण आता पोचू आम्ही. <clears throat> हा पाथवे आहे आत मंदिराच्या इथे जायचा आणि तिथून आत डोरवे आहे, तो पण खूप सुंदर आहे. आम्ही काल रात्री गेलेलो बघायला, पण काल रात्री मी फक्त एन्जॉय केलं, शूटिंग नाही काढली, तरी मी टाकीन एक दोन क्लिप्स आणि आत्ताही तुम्हाला ते शूट्स दाखवतो पुढे पुढे. तर आता ही एंट्रन्स झाल्या मंदिराच्या आत. हा डोरवेच आहे ॲक्च्युली, अजून मेन एंट्रन्स अजून आत आहे. बघू शकता तुम्ही, सकाळ सकाळच इथे किती गर्दी आहे. तिथे ते बा तिथे आहे महादेव महाकाल. स्क्रीनच बंद केली नाही, हाय हाय चालू आहे. तिथे तुम्ही बघू शकता, इथे कंटिन्युअस लाईव्ह दाखवते. इथे मंदिर आहेत खूप आणि एवढ्या आम्ही सकाळ सकाळ आलेलो का म्हणजे पटापट दर्शन होईल, पण बघतो अजून गर्दी खूप आहे. आता बघू. आणि इथेच मंदिर आहेत मागेही, भारत माता मंदिर वगैरे. हे पूर्ण वर्ल्डमध्ये फक्त एकच मंदिर आहे भारत माता मंदिर वगैरे, ते मागे आहे. आणि आता सध्या ही गर्दी, आम्ही या गर्दीतून आता सध्या मेन गेटवेच्या इथे जातो.
हा मेन गेट आहे, इथून पण एक गेट आहे. हे बघा, आत्ताशी गर्दी एवढी आहे आणि मागे अजून पब्लिक आहे. तर मित्रांनो, बघू शकता ही लाईन आता फटाफट सुटलंय. आता आम्ही वर चाललोय, तुम्हाला तेच दाखवतो पुढे मी. हा अजून एक एंट्रन्स आहे, शूटिंग इथे अलाउड नाही, पण आम्ही दाखवतो. हा लाईन फास्ट गेलोय, लगेच सोडली.
हा देतात सकाळी मोबाईल अलाउड आहे.
इथे आलोय आम्ही, आता तुम्हाला दर्शन करवतो लाईव्ह. आज इथे खाली पिंड आहे, तुम्हाला दाखवतो. हा शृंगार चालू आहे. मित्रांनो, हे आहे महाकाल मंदिर, तुम्हाला दर्शन घडवले. आता आम्ही चाललो. मित्रांनो, ही एक्झिट आहे, इथून एक्झिट. छान झालं दर्शन. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, हे एक एक मंदिर आहे, तिथेही आहे. हे बघा, हे वालं मंदिर पण आहे. आता आम्ही सर्व मंदिर फिरतो, जसं जसं फिरू तसं तुम्हाला दाखवत राहील. मित्रांनो, झालं दर्शन, वाकडा झाला कॅमेरा.
हाँ, ये कर लो पहले.
मित्रांनो, दर्शन झालं, चांगलं झालं, शूटिंग पण भेटलेत. आता मी ते शूटिंग पण दाखवणार तुम्हाला. तेव्हा काय ते शृंगार चालू होता आणि आता इथे ओपन एरिया, तिथे खूप गर्दी होती, पण चांगलं झालं दर्शन आणि उलटं पटकन झालं. गर्दी बघून वाटत खूप टाईम लागेल, पण लगेच झालं. देवाला हाक मारली, देवानी बोलवलं आम्हाला लगेच. त्याला फक्त तुम्ही पण कधी याल, काय प्रॉब्लेम असेल फक्त एकदा मनापासून आवाज द्या, तुम्हाला बोलवेल. आम्ही जवळजवळ 2 तास पकडलेले, पण खूप लवकर झालं म्हणून आता सगळं शूट बीट काढून सगळं दाखवणार तुम्हाला. खूप बरं वाटलं, सकाळी उठून काहीतरी फायदा झाला असं वाटते. तर आता पुढचं दाखवतो. तर मित्रांनो, आता जस्ट दर्शन झालं आमचं, बरं झालं. आधी मी बडबडलो, खूप बडबडलो, नंतर समजलं का रेकॉर्डिंगच चालू नाही. चांगलं दर्शन झालं आमचं, बरं झालं लवकर गेलो. आम्ही लोल काम केलेलं, मम्मी म्हणले आम्ही उठलोय, आता चालू आहे रेकॉर्डिंग, नशीब बघतोय. पण नाही, सिरियसली लगेच भेटलं. जाम गर्दी होती पण पटापट लाईन सुटली. आणि जर तुम्हाला पण मम्मी मुलेच झालं, हा बघ मम्मी मुले झालं. आता पुढच्या टायमाला जर तुम्हाला जर कधी इथे आलात दर्शन घ्यायचं तर पहिला सकाळ सकाळ या, भेटेल लगेच चान्स. आणि जर नाही भेटलं देवाला हाक मारा, लगेच बोलवेल तो.
जय महाकाल.
आणि आता जय महाकाल. आणि तो लुक बघा कसा दिसतोय मम्मीचा, दिसतोय बघ कसा आहे का नाही लुक आपला. आणि मग आता जायच्या पुढे स्पॉट्स आहेत, मम्मी सांगेल तसं, मम्मी सांगेल तिथून आम्ही जाऊ. आता पहिला रूमवर जाऊन चेंज करतो. आले आमची माणसं मागून येतात आहे. चला हा सर्वांनी लावलंय डोक्यावर जय महाकालचं. तर आता भेटूया नंतर, मी चेंज करतो आणि बघू मम्मी कसं काय स्पॉट सांगते ते, त्या हिशोबाने आपण भेटू. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय जंतर मंतरला. रेडी झालोय फ्रेश होऊन, आता निघू आम्ही. मम्मी आणि मामा गेलेत रिक्षा आणायला, रिक्षा आल्यावर निघू आम्ही. तर मी आता जाताना दाखवतो पूर्ण, येऊन दे. आता जस्ट बाहेर आलोय, येतील तसं दाखवतो. आता आम्ही चाललोय पहिला इस्कॉनला, इकडे इस्कॉन आहे तिथे, मग त्यानंतर जंतर मंतरला जाणार आहे. आपल्या साईडला तुम्ही बघू शकता का नॉर्मल रिक्षा, या साईडला इथे ई रिक्षा असतात. हे आहे बघूया, प्रॉपर ओपन असतात. तो आता आम्ही इथे पोचलोय. हे इकडचं एक इस्कॉन टेम्पल आहे आणि तुम्हाला आतून दाखवतो, खूप सुंदर आहे टेम्पल. हे पण तुम्हाला दाखवतो बघ इथूनच. हा एंट्रन्स,
इस्कॉन टेम्पल.
हा इस्कॉन टेम्पल आहे, इथे तुम्ही बघू शकता. हे असे खूप जागी आहेत इस्कॉन टेम्पल, आपल्या इथेही आहे. आपल्या इथे मीन्स तुम्ही जिथे इथे राहता त्या साईडला, आम्ही आता बोरिवलीला राहतो तर त्या साईडला आहे. तुम्ही बघू शकता तिथे वेगवेगळे फुलं आहेत. हा पूर्ण हा इस्कॉन टेम्पल खूप मोठा आहे हा. आणि आत तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी आत दाखवतो सध्या, थांबा मी आत्ताच दाखवतो आत कसं काय आहे ते. हे बघा, ही मूर्ती आतून शो करतो. नरसिंहदेवाचं मंदिर आहे, इथे नित्यानंद प्रभू आणि नित्यानंद. हे काय इथे हे मेन राधाकृष्ण. हे बघा, हे काय हे बघू शकता, हे जगन्नाथ. आता आम्ही इथे आलोय नवग्रह मंदिरच्या इथे. हे मंदिर आम्हालाही माहिती नव्हतं, मम्मीनेच सांगितलं. जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगपासून बोलत आलोय, तर आमची गाईड आहे ती मम्मीच आहे. तर आता आलो आम्ही, मग दाखवतो नवग्रह. पहिला इथे जाणार होतो, नाव विसरलो, हा जंतर मंतरला जाणार होतो आम्ही, ते जाऊ. मग सध्या तर जे जे रस्त्यात येते ते करतो. आता हे नवग्रह बघा, आता इथे आत जातो. हे आहे हे इकडे एकच मंदिर आहे असं. आणि जर तुम्हाला नवग्रहांची जी पूजा, जे भटजी वगैरे सांगतात, सर्व इथे होते, तुम्ही इथे येऊ शकता. आता इथे आलो आहे चिंतामण गणेश मंदिर, हे उज्जैनचं आहे मित्रांनो. मंदिर अगदी छोटंसं आहे पण खूप सुंदरसं मंदिर आहे हे, तुम्ही बघू शकता. हे इथून पाथवे, हे बा ही एंट्रन्स. इथे आता लाईनमध्ये लागतो आम्ही आणि पुढे शूट काढायला भेटला तर शूटही दाखवतो. मित्रांनो, तिथे शूटिंग अलाव नव्हती, पण मंदिराच्या मागे काही चांगले चित्र होते, ते मी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, इथे झालं दर्शन आमचं. आतमध्ये अलाव नव्हते शूटिंग, मी ट्राय केलं पण ते ओरडले मला, मम्मी नाही आलं. आणि शूटिंग मी चेक केले, कायच नव्हतं आलं, म्हणून राहून द्या, आता काय नाही दाखवत. आता आम्ही पुढच्या लोकेशनवर जातो. चला मित्रांनो, आत्ता आम्ही परत फिरता फिरता आलोय. कुठे आलोय? या देशात बघा. हे नाही, हे तरी समजेल, हे नाही समजत, दाखवतो फिर. मित्रांनो, आता आत आलोय जंतर मंतरमध्ये, अख्खं खाली आहे, कोण नाही. मग दाखवतो थांबा. हे बघा, जे आपण जे लहान असताना किंवा जे जे आता आहेत बारके, ज्या लोकांनी टेक्स्टबुकमध्ये ज्यांना लेसन्स किंवा काय आहेत, हे बघा, हे ते जंतर मंतर. इथे सर्व ते टाईम सूर्याच्या याच्यावरून टाईम दिसतं, शॅडो पडल्यावर कुठे काय टाईम आहे काय हे. तर आता हेच फिरण्यासारखं आहे. अजून बघतोय काय काय आहे, कुठे काय फिरण्यासारखं, आणि दाखवतो आम्ही. सध्या हे दाखवतो तुम्हाला कुठे काय काय. मी स्वतः इन्फॉर्मेशन देतो आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन. मित्रांनो, इथे एक अशी मोठा एक असा ग्लोब आहे.
बघू शकता, खूप मोठा ग्लोब आहे. हे बघा, इथे हे काय, हे जे इंडिकेट करते टाइम, याची इन्फॉर्मेशन इथे लिहिलं आहे हिंदीमध्ये. आणि तर तुम्हाला नसेल समजले तर इथे इंग्लिशमध्ये सुद्धा आहे. व्हिडिओ पॉज करून आरामात वाचून घ्या. आता टेक्स्टबुकमध्ये बघितलेलं ते आता रिअल लाईफमध्ये सुद्धा बघतोय, तर दाखवतो, थांबा. खूप मोठं आहे. मला स्ट्रक्चर पण नाही समजलं आहे ना काय टाईम समजलं आहे, तरी एकदा स्वतः समजून घेतो, मग तुम्हाला समजवतो. क्या बोलती पब्लिक? ये देखो, आता इथे हे काय आहे कायच नाही माहीत. याच्यावर लिहिलंय नंदीवाले यंत्र. आता हे बघा, हे याच्या थ्रू याची सावलीवर ते टाईम डिफाईन करते सूर्यामुळे. सो काय बघण्यासारखं आहे का त्याची नाही मला माहिती. इथे हे काय या शिड्या आहेत, त्या शिड्यावरून काय डिफाईन होते मला ते नाही समजत. बघतो एकदा लास्ट काय आहे वर. आपण एकदा वरून बघू चढून. हे वर चढायलाच आहे. अच्छा, इथे तुम्ही बघू शकता हे स्केल आहे. बापरे, ह्या शिडी, हा टॉप आणि कायच नाही. जे हुशार असतील त्यांना समजेल टायमिंग, जे हुशार असतील त्यांना टायमिंग समजेल, जे हुशार नसतील माझ्यासारखे ते खाली बघून आनंद मानतील. सिरियसली काय नाही समजलं रे मला, काय करू काय समजत नाही. म्हणजे आलोय आम्ही, ठीक आहे. इथे माझ्याहून जास्त हे बघ, मला दाखवतो बघ ती लोकं, ही बघ, ही सर्व हुशार पोरं आहेत आमच्या. दोघं मामाची मुलं आहे, एक यो माझा भाऊ भव्य. यांना जाम इंटरेस्ट आहे या. काय करणार, त्यांच्या ह्याच्यात येते ना बुक्समध्ये ते. आमच्याही होतं, अभ्यास एवढा नीट केला नाही, काय लक्षात राहते. बघू आता यांच्या पुरती काय फिरायचं ते फिरतो. ते तुम्हाला चेकआउट करायचं असेल तुम्ही करू शकता. तर मी आता जाऊन बसतो, त्यांना काय ते बघायचं बघून दे. चलो बाय. मित्रांनो, आता आम्ही इथे आलो आहे हरसिद्धी माता मंदिर. आता ही एंट्रन्स आहे, इथे गर्दी आहे. मी आधी आत जातो, मग दाखवतो तुम्हाला आतून. पुढची इन्फॉर्मेशन माझी मम्मी देते.
आता इथे हरसिद्धी माता आरतीची तयारी चालू आहे. 7ची आरती आहे, पण क्राऊड खूप आहे, त्याच्यासाठी बघा किती क्राऊड आहे ते.
कधी पण उज्जैनला आले तर हरसिद्धी माताची आरती बिलकुल मिस करू नका. 7ची आरती असते, त्याच्या अगोदरच मंदिरात येऊन उभे राहा.
इथे आता तो माणूस आहे, तो सर्व तेल वगैरे चढवतो. नंतर हे पूर्ण इथे पूर्ण दिवे वगैरे जळवणार. हा दृश्य खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही इथून मध्ये या. आणि हे आहे मंदिर आत आणि खूप क्राऊड जमा झाला हे बघायला.
बघायला एवढं लांबून
आता लोकांना ते पण त्यांच्या हे भेटते चान्स, पैसे वगैरे.
चढले बघ, चढले बघ.
खाली पण दिवे चालू आहेत ना, तरी बघा तुम्हाला. खाली दिवे चालू आहेत ना, तशी बघ कशी.
तर मित्रांनो, हे होतं आरतीचं महत्व इथे या मंदिरात. आणि आरती झाल्या इथे लगेच गर्दी मंदिरात पाया पडायला खूप गर्दी आहे, खूप लोक जमा आहेत, बघू शकता. आणि हे जी व्हिडिओ मी काढले सुंदर आलंय, तुम्हाला मी दाखवून. आता आम्ही जस्ट मंदिरातून आलो, आरती वगैरे भेटली, चांगली होती आरती. मी बोललो तेव्हा आम्ही ऑन the spot भेटलं. आणि आणि मी ती व्हिडिओ पण टाकीन जे मी काढले तिथे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू पण शकता, इथे आपल्याला VRच्या मदतीने लाईव्ह दर्शन पण, म्हणजे लाईव्ह म्हणजे एक व्हिडिओ असतो, ते दर्शन पण करू शकतात. इथे 40 सेकंडचा डेमो आहे आणि जर तुम्हाला 9 मिनिटासाठी बघायचं तर 150 रुपीज इथे चार्जेस आहे. हा काउंटर इथे मंदिराच्या इथे. आणि हे बघा, हे तिकीट आणि आता तिथे पूर्ण 9 मिनिटाचं दाखवणार स्क्रीनवर. तर तुम्ही नक्की एकदा इथे ट्राय करा येऊन.